आपण Sangrampur तालुक्यातील पिंपरी या गावामध्ये आलेलो आहोत आणि त्या गावातली स्मशानभूमी Anganwadi एकाच ठिकाणी दिसते आपल्याला. बघा, हे जगातील हे पहिलं उदाहरण आहे की हे बाजूला स्मशानभूमी ही नवीन बांधली गेलेली आहे आणि त्याच ठिकाणी त्याच्या बाजूलाच अगदी एकदम भिंतीला भिंत समजा थोडी 5 ते 10 फुटावरती ही Anganwadi आहे. इथे लहान मुलं शिकतात. लहान मुलांचा बेस जो आहे शिक्षणाचा हा इथून सुरुवात होते आणि ते पाहत्या या अंगणवाडीची अवस्था काय. इथं सगळे गुरे बांधले जातात, घाण आहे, सगळे शेण पडलेले आहे आणि Anganwadi ही इथे पिंपरी अडगाव Sangrampur तालुक्यातील हे आदिवासी पट्ट्यातील शेवटचं गाव म्हटलं जाईल आणि या गावातील ही स्मशानभूमी आणि ही Anganwadi एकाच ठिकाणी दिसते. जगातील हे पहिलं उदाहरण असेल की जिथे स्मशानभूमीत Anganwadi आहे का Anganwadi ही स्मशानभूमीत आहे, हा प्रश्न आता उपस्थित होत आहे. आणि यामध्ये त्याच्याच बाजूला एक पोषण आहाराची सुद्धा रूम बांधलेली आहे, तिथं लहान मुलांना पोषण दिलं जातो. या ठिकाणी लहान मुलांना इथं आणलं जाते. इथले नागरिक जे ग्रामस्थ आहे ते भयभीत झालेत की इथे या मुलांना शिकण्यासाठी कसं आणावं. स्मशानभूमी आणि हे प्रशासनाचा भोंगळ कारभार हा स्पष्ट इथून दिसून येतोय. अद्यापर्यंत कुठल्या प्रकारची इथे बऱ्याच तक्रारी झाल्या पण कुठल्या प्रकारची दखल प्रशासनाने घेतली नाही. म्हणजे आदिवासी पट्ट्यामधले ही जर अशी अवस्था आहे शिक्षणाची आणि शिक्षणाचा पाया जो मजबूत करण्याची ही अशी जर अवस्था असेल तर काय म्हणावं. त्यामुळे शिक्षण विभाग किंवा इतर प्रशासनाने ही याकडे लक्ष देऊन तात्काळ ही स्मशानभूमी आणि Anganwadi ही वेगळी करावी, Anganwadi गावात न्यावी अशी मागणी या ग्रामस्थांची आहे. कॅमेरामन सुनील मोरेसह मी संजय जाधव, Saam TV, Pimpri, Buldhana.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.